नमस्कार मंडळी मंडळी सध्या लाडक्या बहिणींचं टेन्शन खूप वाढलेलं आहे, कारण ई-केवायसी करण्यासाठी जी मुदत दिली होती ती सुद्धा संपलेली आहे आणि ज्या लाडक्या बहिणींनी ई-केवायसी केलेली आहे त्यांनी देखील ई-केवायसी करताना चुका करून ठेवलेल्या आहेत, चुकीचा पर्याय त्या ठिकाणी निवडलेला आहे. मग त्यांना नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता अजूनपर्यंत मिळालेला नाही. मग अशा लाडक्या बहिणींनी आता करायचं तरी काय? लाडक्या बहिणींनो, तुमच्याकडून ज्या चुका झालेल्या आहेत ई-केवायसी करताना त्याबद्दल आता काळजी करू नका, कारण ज्या काही अंगणवाडी सेविका आहेत त्यांच्या मार्फत घरोघरी जाऊन लाडक्या बहिणींची ही पडताळणी होणार आहे. आणि ज्या लाडक्या बहिणींची ई-केवायसी करताना म्हणजे त्यांनी चुका केलेल्या आहेत, चुकीचा पर्याय त्या ठिकाणी निवडलेला आहे, अशा लाडक्या बहिणींची पडताळणी होणार आहे आणि तो जो काही चुकीचा पर्याय तुम्ही ई-केवायसी करताना निवडला होता तो त्या ठिकाणी दुरुस्त करण्यात येणार आहे. आणि ह्या जे काही तांत्रिक चुका आहेत त्या तांत्रिक चुका सुधारल्यानंतर तुमच्या जे काही नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता बाकी आहे तुमचा, तो तुमच्या अकाउंटमध्ये एकत्रित जमा करण्यात येणार आहे. त्यामुळे ज्या लाडक्या बहिणींची ई-केवायसी करताना चूक झालेली आहे त्यांनी आता टेन्शन घेऊ नका, कारण ह्या चुका अंगणवाडी सेविकांमार्फत दुरुस्त केल्या जाणार आहे. शासनाने असे आदेश दिलेले आहे जिल्हाधिकाऱ्यांना की ज्या काही तुमच्या क्षेत्रीय भागात काही लाडक्या बहिणींकडून चुका झालेल्या असतील आणि ज्या खरोखर ला पात्र ला लाभार्थी महिला आहेत त्यांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळत नसेल तर त्यांची पडताळणी केली जाणार आहे आणि ज्या खरोखर या योजनेसाठी पात्र आहेत त्यांना या योजनेचा लाभ कायम चालू राहणार आहे. पण ज्या लाडक्या बहिणींनी अपात्र असताना देखील या योजनेचा लाभ घेतलेला आहे त्या या योजनेतून वगळल्या जाण्याची शक्यता आहे. आता राहिला मुद्दा की ई-केवायसीसाठी मुदतवाढ मिळेल का, तर लाडक्या बहिणींनो, ज्या लाडक्या बहिणींनी ई-केवायसी केलीच नाही त्यांच्यासाठी मुदतवाढ मिळेल की नाही याबाबत अजून कुठलीही अपडेट आलेली नाही. काहीही अपडेट आली तर मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करेल. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून ठेवा आणि नोटिफिकेशनसाठी शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.